नववर्ष स्वागताच्या निमित्तानं चारकोप परिसरात शोभायात्रा काढण्यात आली आणि या शोभायात्रेचं आकर्षण ठरलं ते उत्तर Mumbai लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस उमेदवार Urmila Matodkar. यावेळी Urmila Matodkar यांनी लेझिमच्या तालावर ठेका धरला. सांस्कृतिक महत्त्व असलेल्या या गुढीपाडवा स्वागत यात्रेत जनमानसातून राष्ट्ररक्षा हा विषय मांडण्यात आला.
बिल्कुल मराठी साड़ी पहनकर यहाँ पर पहुंची है सज धज कर।
नवे संकल्प हेच घ्यायचे आहेत की आपल्याला सगळ्यांना जर मला संधी मिळाली तर माझ्याबरोबर खूप खूप विकासाच्याकडे जायचं आहे. आज जे चेहऱ्यांवरती खुशी आहे ती खुशी वर्षभर आणि येते अनेक वर्ष अशीच राहो, अबाधित राहो अशी ईश्वराकडे प्रार्थना करते. खूप मजा येते मला लेझिम, आणि लेझिम म्हणजे अशी एक गोष्ट आहे महाराष्ट्राची की हातात धरलं का असं एकदम त्वेष येतो, त्यामुळे पुढचं ऑटोमॅटिकली आपल्याला आठवतं आणि आपण त्यांच्या रंगात कुठेतरी मिक्स होऊन जातो.
आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. गणेश, खरं तर आज स्वागत यात्रा निघतात आणि त्यामधून अर्थातच सगळे राजकारणी म्हणा किंवा उमेदवार याचा निश्चित फायदा घेणार आणि तेच आपल्याला पाहायला मिळालं. उर्मिला आज या स्वागत यात्रेत सहभागी झाली होती.
नक्कीच ज्या पद्धतीने बघितलं जात आहे, कारण की सगळेजण एक आहेत की लोकसभेची निवडणूक आहे आणि त्याच तोंडावर सगळेजण उमेदवार आहेत ते फायदा घेतात. मात्र Urmila Matodkar यांनी जेव्हापासून उमेदवारी जाहीर झालेली आहे तेव्हापासून मी महाराष्ट्राची कन्या आहे, त्यामुळे मी मराठीची अस्मिता जपणारी मुलगी आहे आणि त्यामुळे माझ्या तुम्ही मागे सहभागी राहा आणि त्याच्यामुळे कुठेतरी मराठमोळ्या पद्धतीने आज उर्मिला सुद्धा जी आहे ते रॅलीमध्ये सहभागी झाली आणि त्याच्यामध्ये तिने लेझिम पथक आहे त्या लेझिम पथकाबरोबर स्वतः लेझिम घेऊन एक वेगळा आनंद घेतला आणि त्यावेळेस पण देखील त्यांनी ते सांगितलं की मी मराठमोळी मुलगी आहे आणि त्याच्यामुळे मला अगोदरपासूनच ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि मी हे सगळं अगोदरपासून करत आलेले आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे कुठेतरी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर हे उमेदवार देखील अशा पद्धतीने एक फायदा घेताना पाहायला मिळतात.
खरंय, धन्यवाद गणेश दिलेल्या माहितीसाठी. तर उर्मिला मातोंडकरचा हा मराठमोळा अंदाज आजच्या या स्वागत यात्रेमध्ये पाहायला मिळाला.